इथं स्वागत करतो. आजची पत्रकार परिषद जिल्ह्याच्या सिंचनाच्या विषयाच्या अनुषंगाने आहे. त्याच्या संदर्भातला सगळा तपशीलवार मुद्दे आमदार कैलास पाटील आपल्याला मांडतील. मी फक्त सुरुवात करताना एवढंच म्हणतो की आपण आपल्या कार्यकाळातले किती वर्ष कुठल्या कुठल्या खात्याचे मंत्री म्हणून काम केलं, आपण कायम ह्या जिल्ह्याचं नेतृत्व केलं आणि जितके वर्ष आपण या जिल्ह्याचं नेतृत्व केलं त्या कारकिर्दीचा जर आढावा घेतला तर तुमची कारकीर्द ह्याच्यावरून लक्षात येते की आताच्या विधानसभेच्या निवडणुकीत निवडणूक ही मतं घेत असताना आपण केलेल्या कामावर त्या ठिकाणी लोक मतदान करत असतात. आपल्या कामाचं त्या ठिकाणी मूल्यमापन करून लोक मतदान करत असते. मला वाटतंय असं असताना इतक्या वर्ष नेतृत्व केलेल्या पिता पाटील पिता पुत्रांना आज स्वतःच्या तेर सारख्या राहत्या गावी सुद्धा 50 का 100 रुपयाच्या साड्या वाटून त्या ठिकाणी मतं मिळवायचा केविलवाणा प्रयत्न करावा लागतो. मला वाटतं ह्याच्यापेक्षा जिल्ह्याचं दुर्दैव कुठला असू शकत नाही. आणि नेतृत्व करणाऱ्या माणसानं खऱ्या अर्थानं आपल्या कारकिर्दीचा आत्मपरीक्षण त्या ठिकाणी करणं गरजेचं आहे. आज पहिल्यांदा सिंचनाच्या बाबतीतला तपशीलवार विषय आमदार कैलास पाटील आपल्याला त्या ठिकाणी आपल्या सगळ्याच्या समक्ष मांडतील. की तुम्ही मांजरा नदी घ्या, परत तेरणा नदी घ्या, आपल्या जिल्ह्यातून जाणाऱ्या ज्या नद्या आहेत त्या नद्यामध्ये धरणं जर बघितली तर सगळे आपल्या जमिनीत आहेत. म्हणजे धाराशिव जिल्ह्याच्या शेतकऱ्याच्या जमिनी बहुतांशी प्रकल्पासाठी गेलेल्या आहेत. तुमचा निम्न तेरणा घेतला तरी लक्षात येईल, तुमचा धनेगावचा डॅम घेतला तरी लक्षात येईल. पण त्या धनेगाव डॅमच्या खाली जर आपण बघितलं तर सगळीकडे बॅरेजेस आहेत मोठे मोठे. म्हणजे जेवढं तुमच्या धनेगाव धरणात पाणी साठतंय त्याच्या 60 ते 70% पाणी पुढच्या बॅरेजेस मध्ये साठतंय. आणि दुर्दैवानं आपल्या जिल्ह्याचे पालकमंत्री ही मंत्री जुने नेतृत्व ही पाटबंधारे मंत्री असताना आपल्या जिल्ह्यात तुम्ही बघा, तेरणा नदीवर पण बघा, बॅरेजेस नाहीत, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे. तुम्ही तेरणा नदीवर बघा, कोल्हापूर पद्धतीचे बंधारे. आणि ही कोल्हापूर पद्धतीच्या बंधाऱ्याचं रूपांतर बॅरेजेस मध्ये व्हावं ही मागणी आमदार कैलास पाटील साहेब, मी ज्यावेळेस महाविकास आघाडीचं सरकार होतं त्यावेळेस या कामाचे सगळे सर्वे झाले होते. मला वाटतं त्या सर्वेचं सगळं विश्लेषण आणि आपल्या पाटबंधारे मंत्री असलेल्या माणसानं, ज्या जिल्ह्याचं आपण नेतृत्व करतो त्या माणसानं बॅरेजेस आणि कोल्हापूर पद्धतीचे बंधारे ह्याच्यातला जर फरक बघितला तर जमीन आसमानचा फरक आहे. बॅरेजेस सगळे तुमचे लातूर जिल्ह्यामध्ये आणि तिथं सुद्धा बघा तुम्ही जवळपास 42 किलोमीटर लांब पाणी साचतंय पुढं.
तुम्ही सिंचनाचं क्षेत्र जर इव्हॅल्युएट केलं आपल्या जिल्ह्याचं त्याचं, तर जमीन आसमानचा फरक आहे. आणि आपल्याकडच्या सुद्धा या कोल्हापूर पद्धतीच्या गोंडस नावाखाली ज्या पद्धतीनं जिल्ह्याचं सिंचनाचं क्षेत्र त्या ठिकाणी मारायचं काम झालंय, ते परत सुधारित व्हावं या उद्देशानं त्या सगळ्या कोल्हापूर पद्धतीचं रूपांतर बॅरेजेसमध्ये करायचे सर्वे महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये झाले होते आणि त्याच्या संदर्भातला सविस्तर आता आमदार कैलास सांग.
आता खासदार साहेबांनी सांगितलं.
तुम्ही जो मुद्दा मांडताय, अपेक्षित असा किती खर्च एकूण त्या सिंचन कृष्णा मराठवाडा सिंचन योजनेसाठी अपेक्षित सरकारनं तरतूद केली होती, किती खर्च कमी केलाय आणि नेमकं अपयश कोणाचं मानताय तुम्ही?
चालू वर्षी खरं तर 2021 मध्ये ह्या प्रकल्पासाठी तत्कालीन महाविकास आघाडी सरकारने 840 कोटी रुपयाची तरतूद केली होती. यावर्षी कामं चालू झाली असताना देखील ती तरतूद कमी करून फक्त 500 कोटी रुपये तरतूद ठेवण्यात आली होती आणि त्यातले फक्त 50 कोटीच निधी वितरण सरकारच्या वतीनं या प्रकल्पासाठी करण्यात आलेलं आहे. त्यामुळे हे जे काम सुरुवातीला 2023 मध्ये पूर्ण होणार काम नंतर मे 24 पर्यंत पुढे गेलं आणि निधी वितरित न केल्यामुळं हे काम खरं तर संथगतीने चालू आहे आणि त्यामुळे जे हक्काचं पाणी येणार आहे ते 21 TMC 25 TMC आता दरवेळी मिळलं जातं, पण या खरं वस्तुस्थिती बघितलं तर हे 7 TMCच काम चालू आहे आणि हे 7 TMC सुद्धा येण्यासाठी सरकारची जी म्हणजे त्यांची अनास्था आहे, हे सत्ताधारी पक्षातले आमदार असतील, ते लोकप्रतिनिधी असतील, त्यांची जबाबदारी आहे की आता तरी अजूनही काही दिवस आपण बघतोय की रोज शेकडो GR निघतात, हजारो GR निघतात, कोट्यवधी रुपयाच्या योजनांना मंजुरी मिळते, निधी वितरण होतं. मग एवढ्या महत्वाच्या प्रकल्पासाठी अजूनही आचारसंहिता लागण्यासाठी एक 8 दिवसाचा वेळ आहे. या 8 दिवसात त्यांनी ह्या निधीची तरतूद जेवढी तुम्ही तरतूद केलेली आहे तो निधी उपलब्ध करून द्यावा. त्यामुळे ही थांबलेली कामं परत चालू होतील आणि पाणी आपल्या हक्काचं लवकरात लवकर मिळेल.